नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे टाउन हॉल येथे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे. जे यायचं कारण म्हणजे इथे लागलेलं आहे माला हँडलूम अँड हँडीक्राफ्ट एक्सपो, जे की फार मोठ्या प्रमाणात इथे स्टॉल लावलेला आहे. आपण माझ्या बॅक साईडला बघू शकता, अं, मोठाला डोम आहे, जे की तर तीस ते चाळीस शॉप इथे स्टॉल लागलेले आहेत. वेगवेगळ्या गोष्टीचे इथे स्टॉल आहेत, जे की काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जे काही वस्तू आहेत इथं आपल्याला सर्व बघायला आणि विक्रीसाठी इथं आलेले आहेत. तरी तमाम लातूरकरांना माझी विनंती आहे की त्यांनी टाउन हॉलला जे हा महासेल लागलेला आहे त्याला एक वेळेस अवश्य भेट द्या. तर नमस्ते भैया, क्या बैंगल्स है क्या पूरे? किधर के है सब बैंगल है?
ये अपना जयपुर का है।
हाँ, जयपुर का है।
जयपुर का है।
अच्छा, तो क्या प्राइस है इसकी?
ये आपका टू हंड्रेड से स्टार्टिंग है सर, टू हंड्रेड से स्टार्टिंग है।
लाउड बोलो. टू हंड्रेड से स्टार्टिंग है. हाँ,
थ्री फिफ्टी का है, फाइव हंड्रेड का है, सिक्स हंड्रेड थाउजेंड तक मिलेगा अपना कलेक्शन। पूरा हैंड जी हैंडमेड रहता है पूरे, पूरा लाख है, मेटल का रहता है जी, पूरा हैंडमेड रहता है।
थाउजेंड थाउजेंड तक है. हाँ हाँ, हैंडमेड है पूरा, पूरा का पूरा हैंडमेड है. अच्छा, ठीक है. ये सभी हैंड हैंडलूम से सब बने वाले.
हाँ, पूरा हैंडमेड रहता है, पूरा हैंडमेड है
ठीक है ठीक है, सभी ए वन क्वालिटी की दिख रहे पूरे.
जी।
ठीक है, बघू शकता इथं, हे बघू शकता इथं खास बेडशीट आहे.
ये
भैया दिखाओ एखादा पीस हमको सैंपल.
ये आएगा।
अच्छा, ये बेडशीट है, ये हाथ से बने वाले हैं, हैंड हैंडमेड चाहिए.
हैंड हैंडमेड है सारे। हाँ सर,
अच्छा
ये सारे हैंडमेड।
अच्छा अच्छा, बहुत क्या प्राइस है इसकी?
इसका सर पाँच सौ पचास.
पाँच सौ पचास रुपये.
जी हाँ सर,
अच्छा,
ट्वेंटी परसेंट ऑफ है.
ट्वेंटी पर्सेंट ऑफ है.
जी हाँ सर.
ठीक आहे, बघू शकता इथं डिस्काउंट पण चालू आहे, ऑफर आहेत.
ये डबल वेट, ये डबल वेट की, इसका नाइन फिफ्टी है, ट्वेंटी परसेंट इस पर भी ऑफ है,
हाँ, डबल बेड के. इसकी क्या प्राइस है? हाँ, इस पे भी ऑफ है.
फुल साइज के.
अच्छा अच्छा, छान छान.
इससे बड़ी जिसको चाहिए इससे भी बड़ी है, नौ बाई नौ किंग साइज.
अच्छा, ठीक है.
सोफा कवर है अपने पास, टॉवल है.
हाँ, सब कुछ.
ये सोफा कवर का कलेक्शन हो गया.
अच्छा, नहीं ऊपर से दिखाओ, बोलो. ये सोफा कवर है, ये डिझाईन इतने. ठीक है, चलता है. बघू शकता इथं sofa cover plus bedsheets handloom आहेत सगळे आणि बेस्ट क्वालिटी बघू शकता. तर इथं बघू शकता इथे साड्याचा स्टॉल आहे. अ, कौन सी साड़ी अंकल है?
बनारस, बनारसी ओरिजिनल बनारसी.
बनारस साड़ी है, ओरिजिनल बनारस बनारस साड़ी. एक दो पीस दिखाओ और उसकी प्राइस बताओ हमको.
हाँ, क्यों नहीं.
ओरिजिनल बनारस प्योर में, हंड्रेड परसेंट प्योर.
ओरिजिनल बनारस है. अच्छा.
ये कतान सिल्क में है, पाँच प्लाई साटन, साटन होता है, ये साटन वाला है, बराबर.
हाँ हाँ. अच्छा. हम्म.
और ये tussar silk, pure tussar,
अच्छा, तस तसंच
Banarasi tussar silk pure में. और
बघू शकता इथं प्युअर बनारसी आहेत, ओरिजिनल.
सब हाँ, ये tissue crepe, tissue crepe pure Banaras,
हम्म. अच्छा अच्छा.
chiffon khaddi, pure chiffon khaddi,
हम्म. अच्छा, ठीक है ठीक है ठीक है अंकल, बताओ अभी प्राइस बताओ, आगे जाएंगे.
ये नौ हज़ार का आएगा, नाइन थाउजेंड
ये नाइन थाउजेंड का है, प्योर बनारस ओरिजिनल.
प्योर बनारस. ये फाइव थाउजेंड, ये सिक्स थाउजेंड,
Five thousand, six thousand,
पंद्रह हज़ार,
ये पंधरा हजार का है. बघू शकता ओरिजिनल बनारसचे प्राइस पण तसेच आहेत. हे पंधरा हजारची साडी आहे, ओरिजिनल बनारस साडी.
पंद्रह.
बघू शकता.
हाँ देखो ओरिजिनल बनारस,
हां, हे पण आहे त्यात बनारसमध्ये अजून एक पीस.
ये बाईस हज़ार,
बावीस हजार रुपयाची साडी आहे बघा. बघा, बघू शकता प्युअर बनारस.
प्योर बनारस,
किती डिझाईन्स आहेत बघा, सगळं हाताने डिझाईन केलेलं आहे त्याच्यावर, हात से बनाए वाले दो लोग.
पूरा हाथ से बना, दो दो लोग बनाते हैं.
हम्म. बघू शकता, नक्की या इथे भेट द्या. तो भैया आप कौन सा स्टॉल लगाए इधर?
काश्मीरी कुर्ती
हाँ, कश्मीरी कुर्ती, ये कश्मीरी कुर्ती है पूरा,
कुर्ती इसमें हैंडमेड काम, हैंडवर्क काम है, हैंडवर्क में।
ये भी हैंडवर्क में है. अच्छा अच्छा, बहुत गुड.
इसमें बहुत सारे डिजाइन मिल जाएंगे आपको।
ऐसा अलग अलग वैरायटी में, डिजाइन में. अच्छा,
इसमें लॉन्ग में, शॉर्ट में कुर्ती मिलेंगे, बच्चों के लिए भी मिल जाएंगे कुर्ती।
हाँ, पूरा. अच्छा, छोटे बच्चे के लिए.
हाँ, छोटे बच्चों के लिए भी।
अच्छा, ये छोटे बच्चे का है क्या?
ये चिकन में
अच्छा अच्छा अच्छा, बहुत अच्छा. प्राइस बताओ आप एक बार सबके प्राइस.
ये नाइन फिफ्टी का है, ये सेवन फिफ्टी का है।
नाइन फिफ्टी, सेवन फिफ्टी. बघू शकता ओरिजिनल काश्मीरी कुर्ता आहे तिथे. डायरेक्ट ते जम्मूहून आलेत ना, काश्मीर काश्मीरहून आले.
हाँ, कश्मीर का है, कटरा। इसमें शॉर्ट कुर्ती भी आ जाएंगे,
शॉर्टमध्ये का? अच्छा
कॉलेज के लिए, ऑफिस के लिए।
अच्छा, बहुत खूब.
इसमें भी बहुत सारे कलर्स आएंगे आपको।
अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालतं. बघू शकता खूप सारी व्हरायटी आहेत. एकदा इथं नक्की भेट द्या, टाउन हॉल लातूर.
नमस्ते.
नमस्ते सर जी, बोलिए.
नमस्ते. कौन सा है शर्ट है, क्या क्वालिटी है?
ये खादी शर्ट है सर जी, खादी कॉटन है सर जी, कलर वलर नहीं जाता है.
खादी शर्ट, हाँ पूरा, हाँ ये सब लगाए वाले खादी में ही है क्या?
हाँ जी,
आप जो इधर ये ये वाले पूरे,
ये शॉर्ट कुर्ता है, ये फुल शर्टें हैं,
हाँ हाँ
ये मोदी कट कोट है, हाँ ये लॉन्ग कुर्ते हैं,
मोदी कट कट, यस, अच्छा
ये मोदी कट कुर्ते कोट है, ये खादी सिल्क है, ये डूबी है,
अच्छा, हम्म, हाँ हे बघू शकता सगळे खादीमध्ये आहेत, खूप सारे व्हरायटीज आहेत.
ये भागलपुरी है, ये झरना है,
एकदा नक्की भेट द्या.
ये खादी है टोटल.
क्या प्राइस है ये शर्ट की? क्या प्राइस है?
ये तीन सौ रुपये का है सर, तीन सौ.
तीन सौ. हाईएस्ट कितना और लो कितना है तुम्हारे पास रेट? हाईएस्ट,
मेरे पास ये सेल के सिस्टम से रखा गया है, तीन
हाँ तो मैक्सिमम कितना है रेट आपका शर्ट का?
और तीन सौ रुपये जी.
तीन सौ रुपये. बघा स्वस्त आहे, काय अडचण नाही. आणि तर आपल्याला मिळून जातील चांगल्या क्वालिटीमध्ये कपडे. तर नक्की भेट द्या टाउन हॉल येथे. हे सगळे हँडलूम बेडशीट आहेत, बघू शकता. एकापेक्षा एक भारी कलर्स आणि व्हरायटीमध्ये इथं उपलब्ध आहेत. नक्की भेट द्या. इथं बघू शकता हे खास खादी टाईपचे ते सगळे कलरफुल असे नाईट पॅन्ट्स पण आहेत इथं. वेगवेगळ्या इथं व्हरायटीज आहेत नाईट पॅन्ट्सच्या, बघू शकता. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी इथं आहे. नक्की भेट द्या टाउन हॉल येथे. लेडीज जेंट्स दोन्ही पण आहेत. इथं बघू शकता सोलापुरी कॉटन साडीचा पण सेल लागलेला आहे. नक्की भेट द्या. बेडशीट आहेत, टावेल, गमजे, हे सगळे सोलापूरचे आहेत आपल्या. नक्की भेट द्या, योग्य किमतीमध्ये आपल्याला मिळून जाईल इथं. रुमाल्स आहेत,
जैसे वैसे बैठते हैं
हा थ्री कलर पण आहेत. इथे बघू शकता घरगु घरगुती उपयोगातील सर्व काही वस्तू येथे आपल्याला उपलब्ध आहेत, बघू शकता. नक्की भेट द्या. यांच्या स्टॉल वर्कसाठी पण आहे, वेगवेगळे गोष्टी त्यांच्यासाठी आहेत तिथे, पाहू शकता.
बघू शकता इथे महिलांसाठी पण इथे स्टॉल भरपूर प्रमाणात आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पॅन्ट्स पण आहेत इथे, जीन्स आहेत, साधे पॅन्ट्स, ट्राउझर्स, असे वेगवेगळ्या प्रकारचे जीन्स पण इथे अवेलेबल आहेत. नक्की भेट द्या. टाउन हॉल लातूर. खास लेडीज आणि लहान मुलांसाठी इथे सँडल्स प्लस शूज सगळं काय अवेलेबल आहे, बघू शकता. खास लेडीजसाठी आहेत. वेगवेगळे डिझाईन्स आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, असं चॉईस भरपूर आहेत. नक्की भेट द्या. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत खास लेडीजसाठी. ते आपण बघू शकता हर्बल प्रोडक्ट्स पण अवेलेबल आहेत. ज्योती हर्बल इथे स्टॉल आहे, हे हर्बल प्रोडक्ट. हे बघू शकता फिरोजाबादी बँगल्स आहेत, हे सगळ्या काचाचे आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये एकदम असा अट्रॅक्टिव्ह वाटत आहेत. तर बघू शकता फिरोजाबादी बँगल्स काचाच्या. शकता तुम्ही राजस्थानी प्युअर मुखवास, किती व्हरायटीज आहेत त्याच्या, भरपूर प्रकारे इथे व्हरायटीज दिसत आहेत, बघू शकता. हे खास राजस्थानहून इथं आलेले आहेत. या एक्सपो मध्ये आपला स्टॉल लावलेला आहे त्याने. राजस्थानी चूरण मुखवास, नक्की भेट द्या. आपण बघू शकता इथं हँडग्लोव्ज आहेत, सॉक्स आहेत, मोठ्या प्रमाणावर इथे स्टॉलमध्ये माल उपलब्ध आहे. वेगवेगळे डिझाईन्स आहेत सॉक्सचे, लहानापासून मोठ्यापर्यंत. तसेच गॉगल्सचं पण इथे स्टॉल आहे. अतिशय सुंदर असे गॉगल्स इथे आपल्याला दिसत आहेत, बघू शकता. नक्की व्हिजिट द्या. आपण बघू शकता इथे सगळे स्कूलचे आयटम्स आहेत, लहान मुलांपासून सर्वांना असं बघू शकता. वेगवेगळे बुक्स आहेत. खाली पेनचं वेगळं सेक्शन आहे इथं लहान मुलांसाठी. हे पेन सेक्शन आहे.
बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. तर नक्की भेट द्या टाउन हॉल लातूर. बघू शकता राजस्थानी स्पेशल पापडचा पण स्टॉल लागलेला आहे. वेगवेगळे पापडाचे व्हरायटीज इथे आहेत. खास राजस्थानहून इथं आलेले आहेत आपल्यासाठी माल विक्री करण्यासाठी. बघू शकता राजस्थानी स्पेशल पापड. अजून पण खूप सारे असे स्टॉल आपल्यासाठी आहेत जे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या गोष्टी आपल्याला स्टॉलवर उपलब्ध आहेत. बघू शकता, हे बघू शकता सगळं लाकडापासून बनवलेलं आहे. घरामध्ये शोसाठी ठेवण्यासाठी सर्व वस्तू. फ्लॉवर पॉटचे बघा हे केवढे आहेत तिथं डिझाईन. हे सगळे लाकडाचे हाताने बनवलेले आहेत सगळे लाकडाचे. बघू शकता सुंदर प्रकारे असे डिझाईन केलेलं आहे. तसेच दुसरे काही खुर्ची आहे, टेबल आहेत, हे बघू शकता पक्षाचं असं आकृती केलेली आहे. तसेच आपल्या लाकडामध्ये त्या वस्तूमध्ये घरेलू उपयोगासाठी येणाऱ्या गोष्टी ते पण इथे भरपूर प्रमाणात आहेत. बघू शकता हे सर्व लाकडाचं आहे, सर्व लाकडाचं, सर्व लाकडाचं. बघू शकता नक्की भेट द्या टाउन हॉल इथे. परत हे फ्लॉवर पॉट, खाली टेबल, अतिशय सुंदर अशा प्रकारे त्याची घडण झालेली आहे. बघू शकता, हे बघू शकता सगळ्या काही हँडलूम वस्तू आहेत चांगल्या प्रकारे. बघू शकता हे वॉल पण सजवून ठेवलेली आहे. हे असे आहेत भरपूर क्वांटिटीमध्ये. बघू शकता वेगवेगळ्या डिझाईनचे चटई आहेत, कार्पेट्स आहेत. बघू शकता राजस्थानी पिकल्स पण आहेत. कम से कम वीस ते पंचवीस प्रकारचे वेगवेगळे इथं लोणचे इथं ठेवलेले आहेत आपल्यासाठी. येऊन नक्की विजिट द्या टाउन हॉल येथे. राजस्थानी पिकल्स यांचा पण एक स्टॉल आहे. हे बघू शकता लहान मुलांचं खेळण्याचं पण आहे. सर्व काही साहित्य इथं आहे उपलब्ध. तसेच कंगव्याचा स्टॉल आहे. हे पर्स महिलांसाठी, हे छोट्या पर्स बघू शकता.
सगळ्या आपल्या घरेलू वापरात येणाऱ्या गोष्टी सर्व इथे आहेत. हे बघू शकता हँडलूम्स मध्ये किती साऱ्या प्रमाणात इथं वस्तू आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, बघू शकता. इकडे पण तेवढेच आहेत. हे सेलच्या आउटसाइडला असं डिझाईन लावलेले आहेत सगळे. ग्राहकांना सर्व सोयीयुक्त असे मध्ये जागा सोडलेली. प्रत्येक ठिकाणी जाऊन ते स्वतः चेक करू शकतात, बघू शकतात. इकडे आपण बघू शकता अतिशय सुंदर प्रकारे अशी कलाकृती केलेली आहे. इथं तुळशीचे पण छोटे छोटे असे वस्तू दिसत आहेत आपल्याला, बघू शकता. बघू शकता हे हँडलूम मध्ये मोठ्या प्रमाणात असं वस्तूचा इथं भंडार लागलेला आहे. हे तुम्ही बघू शकता, हे कुंड्या आहेत वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये इथे लावलेले आहेत. हे तुम्ही बघू शकता मातीपासून बनवलेले आहेत. हे कप्स आहेत, प्लेट्स आहेत, पुन्हा हे वॉटर बॉटल आहेत. सगळे हे मातीचे प्रोडक्ट आहेत, बघू शकता. आणि इकडे पण आहेत अजून वेगवेगळे डिझाईन्स मध्ये शो साठी आपल्याला ठेवण्यासाठी घरामध्ये बघू शकता. बघू शकता वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये शो साठी ठेवण्यासाठी आपल्या घरामध्ये अशी अतिशय सुंदर प्रकारे अशी कलाकृती आहे. हँडमेड आहेत सर्व गोष्टी, बघू शकता. एक वेळ नक्की भेट द्या. टाउन हॉल, Gandhi Chowk, लातूर, बघू शकता. ठीक है, बैठने के लिए छोटा टेबल.
ये बैठने का है,
अच्छा
पाँच का सेट है,
अच्छा अच्छा, ये पाँच का सेट आएगा. क्या प्राइस है इसके?
ये पंद्रह है।
पंद्रह हजार का ये पाँच पीस, पूरा लकड़ी का है. अच्छा,
लकड़ी और वो मेटल।
मेटल मिक्स है, बघू शकता. डिझाईन्स बघा, एकदम बेस्ट.
नक्की व्हिजिट करा टाउन हॉल येथे. तर मंडळी, मी सर्व काही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर एक वेळेस अ, नक्की भेट द्या बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे, टाउन हॉल येथे महा हँडलूम अँड हँडीक्राफ्ट एक्सपो दोन हजार चोवीस. तर इथे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामधून इथे स्टॉल लावले लावण्यात आलेले आहेत. तसेच काश्मीर टू कन्याकुमारीपर्यंतच्या सर्व काही वस्तू आपल्याला इथं पाहायला आणि विक्रीसाठी मिळणार आहेत. तर नक्की भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.